Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. नागणसूर येथील एच जी प्रचंडे प्रशालेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. नागणसूर येथील एच जी प्रचंडे प्रशालेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रशालेचे प्राचार्य सिद्धाराम सोलापुरे यांच्या शुभहस्ते शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक शंकर हनुमाने, प्राध्यापक इराणा धानशेट्टी, सौ सुनीता बंदीछोडे, विश्वनाथ वाघमोडे, संजय कुमार गंगदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ शिक्षक शंकर भनमाने यांनी विद्यार्थ्यांना शिवाजी महाराज यांच्याबद्दल माहिती दिली. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे ते पहिले राजे होते. शिवाजी महाराज यांच्या राज्यात सर्व प्रजा सुखी आणि समाधानाचे जीवन जगत होती. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून राज्यकारभार केला आणि म्हणून अशा थोर महाराजांचे विचार आणि आचार विद्यार्थ्यांनी आचरणात आणले पाहिजे, असे आवाहन शंकर भनमाने यांनी या जयंतीनिमित्त कार्यक्रमामध्ये बोलताना केले आहेत. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सब
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.